नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे AB Marathi news मध्ये.
ते अचूक ठेवण्यास मदत झाली आहे. एवढेच नव्हे तर पीक काढणीचा कालावधी नेमका कुठला असावा हे समजण्यासही मदत
बारामतीमधलं कृषी प्रदर्शन सध्या सुरू आहे आणि या कृषी प्रदर्शनामध्ये सगळ्यात महत्वाची जी काय बाब आहे ती म्हणजे ए आय पद्धतीनं पिकवलेली जी काय ऊस शेती आहे त्याकडे अनेक महाराष्ट्रातील शेतकरी जे आहेत ते भेट देत आहेत.
खतं एवढी सगळी माहिती आपल्याला मिळाल्यानंतर शेतकरी अधिक उत्पन्नात वाढ झालेली दिसून येते.
आणि सध्या मी अ, जो काय ए आय या तंत्रज्ञानाने अ, या ठिकाणी जी काय ऊसाची शेती केलेली आहे त्या ऊसाच्या डेमो प्लॅटमध्ये आहे आणि तिथले काही या आपल्या सोबत आहेत.
याचा भडकलाही निर्यात क्षम आहे आणि त्याचमुळे फक्त बाजारभावच चांगला मिळत नाही, तर प्रमाणात पंचवीस ते तीस टक्के कमी आहे. आणि शेतकरी मित्रांनो, या ए I तंत्रज्ञानावर आधारित उत्पन्नाचा वापर आपल्या शेतीमध्ये करायचा असेल तर खतं किती फक्त शंभर रुपये प्रति एवढाच आहे.
अ, पहिली तर गोष्ट ए I ए आय जेव्हा आलं त्यानंतर ते अनेक क्षेत्रामध्ये कार्यरत होतं, मात्र शेतीमध्ये ए आय येईल अशा पद्धतीची कोणाला सुद्धा अपेक्षा नव्हती, मात्र ए आय पद्धतीने ऊस आलाय.
त्याच वाढीचा लाभ घेण्यासाठी खतं लावून
पहिली तर गोष्ट ए आय काय, कसं बघता ए आय कडे तुम्ही?
सर, ए आय चा म्हणजे ज्यावेळेस डेव्हलपमेंट झाला
अधिक माहितीसाठी कृषी विज्ञान केंद्र बारामती.
हम्म.
त्यावेळेस ह्याच कारणासाठी झाला होता की जी आपण फीड देतोय आपल्या
त्र्याण्णव शून्य नऊ अठ्ठावन्न
हम्म.
सिस्टीम्सला तिची ॲक्युरेट माहिती कशी भेटेल, तर आपण किती चांगला प्रश्न त्या सिस्टीमला विचारतोय त्याच्यावर आपल्याला आपला प्रश्न येत म्हणजे उत्तर येत असतं.
हम्म. बर. हम्म. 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 हम्म.
तर आपण ए आय चा म्हणजे ह्याच्यात रोल काय राहतो की आपण विचारलेला प्रश्न अधिक चांगल्या पद्धतीनं त्या सिस्टीमला विचारायचा आणि तेवढ्याच चांगल्या पद्धतीनं सिस्टीम कडनं उत्तर
हम्म. हम्म. हम्म.
पारंपरिक तुलना
घ्यायचं आणि आपल्याला द्यायचं, त्याला आपण सरळ ए आय म्हणतो.
हम्म.
मुक्त
तर
पण ए आय जे आहे ते डेव्हलप झालं अनेक क्षेत्रामध्ये, म्हणजे झालं ते इलेक्ट्रॉनिक मध्ये झालं, औद्योगिक क्षेत्रामध्ये, आरोग्यामध्ये आलं, आणि शेतीमध्ये वर्कआउट होऊ शकतं हा विश्वास साधारण कधी आला अं, ह्या सगळ्या क्षेत्राला, असं काय अंदाज आहे?
आपली जमीन आपण त्या आपल्या जमिनीत पिकांची अर्धताची क्षमता त्यानुसार आपण कोणत्या पिकाची निवड पीक लागवडीनंतर निरीक्षण कशा पद्धतीने
सर, दोन हजार म्हणजे ॲग्री पायलट सारखी जी कंपनी आहे, ॲग्री पायलट ए आय
हम्म.
काढणीचा कालावधी
किंवा मॅप मायक्रॉप, आपण ज्या ह्या कॉन्ट्रॅक्ट ज्यांच्या सोबत सोबत केले आहेत त्या
अशा सर्व
हम्म.
कंपन्या ह्या दोन हजार आठ पासनं दोन हजार चौदा पासनं काम करतायत.
गोष्टींची अचूक माहिती शेतकऱ्याला मिळाली आणि परिणामस्वरूप
हम्म.
पण ज्या हिशोबाने ए आय ची डेव्हलपमेंट व्हायला अपेक्षित होतं
त्याचं फक्त नुकसानच होत पण आता
हम्म.
त्याच्याही अधिक पटीने ए आय चा डेव्हलपमेंट झाला, फक्त शेतीमध्ये यायला उशीर झाला.
बरोबर.
शेती करत
याला उशीर झाला.
तर आज आपला चांगलं हेच आहे की आपण ए आय चा वापर नेमका कसा होऊ शकतो.
उपग्रहाची इतर तंत्रज्ञान
सगळ्यात पहिले केव्हीके बारामती agriculture development trust Microsoft and
हम्म. हम्म.
नावाच्या
ऑक्सफर्डच्या
बरोबर.
उपग्रहाच्या शेतकऱ्याला आता जमिनीची
रिसर्च बेस्ड अनालिसिसवर आपल्याला इथे उपलब्ध करून देते.
हम्म. हम्म.
यामध्ये उपलब्ध
हम्म. आता तुम्ही अं, आता तुम्ही हा
तर हा सुरुवातीचाच प्रयोग आहे.
इतर अन्य तसेच सेंद्रिय खत,
पहिला प्रयोग इथं केलाय, साधारण शहाऐंशी झिरो बत्तीस हा ऊस आहे,
हम्म.
माती आवश्यक रचना, मातीचा सामू उतार अशा मातीतील विविध घटकांची माहिती उपग्रहाद्वारे मिळते आणि त्यामुळं आपल्याला कुठलं पीक कधी लावायचं, त्याचं
बरोबर? काय साधारण फरक आहे? अं, मी शेतकरी बांधवांना बा- दाखवू इच्छितो की हा जो ऊस आहे तो ए आय पद्धतीनं जो आहे तो डेव्हलप झालेला आहे आणि ह्या बाजूला जो प्लॉट आपण बघताय तो पारंपरिक पद्धतीनं डेव्हलप
हा
वाण कुठं निवडायचं आणि विविध त्याचबरोबर लागवडीनंतर या पिकावरती निरीक्षण ठेवणंही
केलेला आहे. साधारण काय फरक जाणवतोय आपल्या अं, शेतकरी बांधवांना आपण दाखवूया. हम्म, काय साधारण फरक आहे?
सर, शेतकऱ्यांना जोपर्यंत आपण पाहत नाही
आता सोपं झालं. त्यामुळे पीक
हम्म.
तोपर्यंत विश्वास बसत नाही,
वाढीत पाणी
हम्म.
त्याच्यासाठीच हा लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन केलेला आहे.
असे अनेक निर्देशांक
हम्म.
तुम्ही पण बघू शकता,
समजतात आणि त्यामुळं
हम्म.
इकडे सुद्धा दीड फूट अंतरावर झाड रोप लावलेला आहे,
अचूक ठेवण्यास मदतही मिळते.
बरोबर.
एवढेच नव्हे तर पीक काढणीचा
इकडे सुद्धा दीड फूट अंतरावर आहे.
बरोबर.
कालावधी नेमका कुठला असावा
फरक फक्त इतका पडतो, त्याच्या
हम्म.
हे समजण्यासही मदत.
इंटरनोडचा डिस्टन्स बघा, त्याच्या इंटरनोडचा डिस्टन्स बघा,
हम्म. कांड्यामधला डिस्टन्स
खतं
जास्त राहतो.
त्याचा कमी, त्याचा त्याचा जास्त.
एवढी सगळी माहिती आपल्याला
हम्म.
ह्याचा शुगर पर्सेंटेज
मिळाल्यानंतर
हम्म.
शुगर पर्सेंटेज ऊसाची डेन्सिटी डिराईव्ह करतो.
शेतकरी अधिक उत्पन्नात वाढ झालेली
हम्म.
जेवढा जास्त ऊसाचा शुगर पर्सेंटेज तेवढा जास्त डेन्सिटी,
निर्यात क्षम त्याचमुळे फक्त
बरोबर.
तितकाच जास्त ऊसाचा वजन.
बाजारभावच चांगला मिळत नाही, तर
दर.
नंतर
वजन जरी सारखा तुम्हाला साईज सारखी दिसत असेल तरी डेन्सिटी मध्ये फरक आहे, तसा ऊसाच्या वजनामध्ये फरक आहे.
हम्म.
इकडे तीन किलोग्रॅम ऍव्हरेज ऊसाचा वजन आहे, तिकडं दोन पॉईंट एक किलोग्रॅम ऍव्हरेज ऊसाचा वजन आहे.
हम्म.
म्हणजे नऊशे ग्रॅम आपल्याला एका ऊसागणित वजन जास्त आहे. सरळ सरळ डिफरन्स बघा, दीड फुटाची लागवड आहे दोन्हीकडे पण, पण खोडव्यांची तर संख्या किती आहे आणि खोडव्यांची
एक मिनिट मोजू आपण. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा अकरा फुटवे आहेत तिथं.
हम्म तसा ह्या संपूर्ण ओळीला चौदा फुटव्यांचा ऍव्हरेज आहे.
आणि ह्याचा जर आपण विचार केला तर एक दोन तीन चार, साधारण चार पाच.
आणि आता हे एका ह्याच्यात चार आहेत, पण ह्या संपूर्ण ओळीला आठ फुटव्यांचा ऍव्हरेज आहे पारंपरिक.
हम्म. हम्म, हम्म. पारंपरिक.
म्हणजे सरळ सरळ आपण, आणि ते पण सांगायचं राहिला की इकडे खताचा वापर जसं विद्यापीठ सांगतंय माती परीक्षण करून किती करायचा आहे, हा सगळ्या पारंपरिक प्लॉटला तेवढाच वापर योग्य पद्धतीनं केलेला आहे.
हम्म. हम्म.
फक्त ए आय मध्ये पस्तीस टक्का खताचा वापर आपण कमी केलाय का, आणि पंचेचाळीस टक्के पाण्याचा वापर ह्या ह्याच्यात कमी केलाय ए आय मध्ये.
पाण्यामध्ये काय, अं, पाण्यात कमी केलेलं. बरं.
ज्या वेळेस ए आय चा तंत्रज्ञान आपल्याला सांगतंय त्याच वेळेस आपण पाणी देतोय, आणि किती सांगतंय त्याच वेळेस पाणी देतोय.
काय कसं आहे तंत्रज्ञान, कसं काम करतंय हे?
हो सर.
ते हे आहे तंत्रज्ञान.
हा सर, ह्या पूर्ण ए आय चा जो कॉन्ट्रॅक्ट ए आय चा जो कॉन्ट्रॅक्ट झाला त्याच्यामध्ये दोन सर्व्हिस आपण प्रोव्हाइड करतो.
बर.
एक I O T ची थिंग्स ऑफ इंटरनेट, त्याच्यामध्ये चौदा सेन्सर्स ह्या एका वेदर स्टेशन मध्ये आहेत, ती प्रोव्हाइड केली जातात शेतकऱ्याला.
बर. हम्म. बर.
आणि दुसरी सर्व्हिस म्हणजे सॅटेलाइट स्कॅनिंगची, त्याच्यामध्ये दर एक तासाला तुमच्या शेताची कोऑर्डिनेट्स घेऊन सॅटेलाइट स्कॅन करतं.
बर. हम्म.
तर त्यांच्या दोघांचा मिळून ॲक्युरेसी एकोण एक्क्याण्णव टक्क्यापर्यंत कसा जातो हे मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्डचा पूर्ण अल्गोरिदम आहे.
बर.
हे सगळा डाटा कलेक्ट करता मायक्रोसॉफ्ट आणि ऑक्सफर्ड त्यांच्या सॉफ्टवेअर्सला प्रोसेसरला रन आउट करतं आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्याच्या शेताचा कस्टमाइज बेस्ट रिकमेंडेशन, म्हणजे तुमच्या मातीला सध्या काय गरज आहे त्यानुसारच रिकमेंडेशन शेतकऱ्याला दिलं जातं.
हम्म. बरोबर. बर. काय गरज आहे? बरं. म्हणजे एकदम अचूक शेतकऱ्याला माहिती होते आणि शेतकऱ्याच्या उत्पन्नामध्ये अं, भर होते साधारण.
जी.
अं, पण हे सगळं कुठलं नवीन तंत्रज्ञान आलं की शेतकऱ्यांसमोर प्रश्न असतो की हे कितीपर्यंत जातं, ह्याचं आर्थिक गणित कसं, हे फार महागडं वगैरे आहे का, काय कसं ह्याचं आर्थिक गणित कसं आहे?
जी सर, आता ह्या वेदर स्टेशनचा विचार केला तर भारतात सगळ्यात स्वस्त वेदर स्टेशन प्रायव्हेट कंपनीचा सदोतीस हजार रुपयाला आहे.
हम्म. बर.
त्याच्यामध्ये पण म्हणजे स्टँडर्ड ठरलेला आहे सगळा सदोतीस हजाराला.
इन्स्टॉलेशन वगैरे सगळं ते सगळं.
हे स्टँडर्ड ठरलेलं आहे की चौदा सेन्सर, चौदाची चौदा सेन्सर प्रत्येक वेदर स्टेशनला प्रत्येक कंपनीला द्यावेच लागतात.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याचा प्राइसिंग सगळ्यात कमी भारतात सध्या सदो सदोतीस हजार रुपये.
बर.
आणि मॅप मायक्रॉपचा सॅटेलाइट स्कॅनिंगचा पर एकरसाठी अडीच हजार रुपये त्यांचा चार्ज आहे.
हम्म. हम्म. बर.
जर तुम्ही ह्या कॉन्ट्रॅक्ट मधनं केव्हीके थ्रू जात असाल तर आपल्याला हे सगळं साडेबारा हजार रुपये मध्ये अडीच एकरला मिळतं.
केव्हीके मार्फत गेलं तर.
केव्हीके मार्फत जात असाल साडेबारा हजार रुपयामध्ये आपल्याला अवेलेबल होत.
बर. असे काय आता शेतकरी आहेत का तुमच्या संपर्कात की ते शेतकऱ्यांनी आता प्रत्यक्षात आपल्या शेतात हे वापरायला सुरू केलंय किंवा ते लोकांमध्ये आता तसं पद्धतीचं ते झालंय?
जी एक ॲग्रिकॉस होते, आता आपल्या ह्याला भेट गे-, देऊन गेलेत. कारण आपण एक हजार शेतकऱ्यांना ज्यावेळेस हा पायलट प्रोजेक्ट लॉन्च झाला तेव्हा एक हजार शेतकऱ्यांशी कॉन्टॅक्ट करून त्यांचा सिलेक्शन करून आपण त्यांना दिलेला आहे हा.
हम्म. बर. बर.
मग त्या सर्वांनी आता इथे व्हिजिट केली आणि आपलं म्हणणं पण मांडलेलं आहे की आपल्याला काय फरक पडला, काय झाला, ते सगळं त्यांचा सगळ्यांचा एक्सपिरियन्स आहे.
हम्म.
वरनं त्यांचा डाटा जो कॅल्क्युलेट करतोय, आणि हे पण मी सांगतो, आपण आता ज्या शेतकऱ्यांना डिस्ट्रीब्यूट करतो त्यांच्याकडून जो काही डाटा जनरेट होईल तो जसा जसा रिफाईन होत राहील तशी तशी या तंत्रज्ञानाची ॲक्युरसी वाढत राहते.
हम्म. बरोबर. ऍक्टिव्ह वाढत जाईल, बरोबर.
म्हणजे आपण तुम्ही जरी आता घेतला तरी तुम्ही ह्या रिसर्चचा भाग राहताल, पण तुम्हाला फायदा तितका होणारच, सुधारणा होणारच आणि फायदा तर आता होणारच.
भाग राहता, बरोबर. म्हणजे सुधारणा करत राहतोय नंतर. आता साधारण काय आहे, ही पारंपरिक आहे, हे ए आहे, काय साधा पारंपरिकला समजा एकरीला किती पडतोय आणि ए आय मुळे साधारण काय बदल झालाय, अवरेज मध्ये किती फरक पडलाय?
जी सर, आपण सध्या लाईव्ह डेमॉन्स्ट्रेशन ह्याच्यासाठीच म्हणतोय की हे जे पारंपरिक शेत दाखवतोय आत्ताच्या ह्या कंडिशनला दोन्ही प्लॉट दहा महिन्याची आहेत, दहा महिन्याची दोघांची लागवड सारखी आहे, दोन्ही पण एकाच मातीवर आहेत, सेम.
हम्म. हे पारंपरिक आहे. हम्म. दहा महिन्याचे. बर. बरोबर बरोबर
फरक काय राहिला की ह्या मातीमध्ये ह्या वातावरणाच्या कंडिशनला आणि ह्याला दिलेल्या डोसला जे रिकमेंड विद्यापीठाने केली आहेत सगळी, एवढे डोस शेतकरी टाकत नाही किंवा जो शेतकरी एकशे वीस शंभर टनापर्यंत जो शेतकरी उत्पादन नेतो तेवढं तेवढा खर्च खर्च आणि खत ह्याला झालेली आहेत.
बरोबर बरोबर. हम्म. अवरेज काढतो. हम्म. बर.
तर ह्याचं उत्पादन आत्ताच्या घडीला ह्याचा ॲव्हरेज ह्या प्लॉटचा ऐंशी मेट्रिक टन पर एकर आहे.
हेच ॲव्हरेज, हा. ह्याचा ऐंशी,
हा, आणि हा प्लॉट जो ए आय चा दिसतोय ह्या सॉइल मध्ये ह्या वातावरणात जो डेव्हलप झाला ह्याचं एकशे वीस मेट्रिक टन आता उत्पादन आहे.
एकशे वीस म्हणजे चाळीस टनानं वाढू शकतो एकरी, आणि त्यात पाण्याची बचत होते अजून चाळीस टक्के, खताची बचत झाली.
एकशे वीस मेट्रिक टन, चाळीस टन आपल्याला जास्त भेटलं. पाण्याची बचत झाली आणि खताची बचत झाली.
आता शेतकरी येत आहेत, तिथं भेट देत आहेत, काय साधारण शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आहेत, कशा आहेत याबद्दल?
ऍक्च्युली सर हे तंत्रज्ञान फार नवीन आहे.
हम्म.
तर ज्या शेतकऱ्यांना मुळात आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय आहे किंवा ज्यांना टेक्नॉलॉजी बद्दल थोडा ऍडव्हान्सनेस आहे त्यांचा जास्त कल राहतोय.
माहितच नाही अजून. हम्म.
विशेष म्हणजे काही शेतकऱ्यांचं लागलीच पेमेंट करून घेण्याचा तयारी सुद्धा शेतकऱ्यांनी दर्शवलेली आहे. पण अडचण ही आहे की हे तंत्रज्ञान आत्ताच्या आत्ता प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचू शकत नाही.
बर. काय म्हणजे अडथळे काय आहेत त्याचे?
तेवढा मॅन पॉवर पण आता केव्हीके कडे नाही, तेवढा मॅन पॉवर किंवा तेवढा लार्ज बेसिसवर भारतामध्ये ए आय तंत्रज्ञान ऍग्रिकल्चर मध्ये रन आउट करण्याची कोणात कॅपॅसिटी पण नाहीये.
हम्म. हम्म.
काय त्यासाठी काय करते केवीके काय प्लॅन आहे लोकांपर्यंतच्या बांधावर जास्तीत जास्त पोहोचण्यासाठी?
आता सर आपण जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी एक आणखीन एक हे केला की मागच्या वेळेस फक्त अडीच एकरला प्रोव्हाइड करत होतो साडेबारा हजारामध्ये. आता आपण हे केला की वेदर स्टेशन पंचवीस शेतकऱ्यांचा जर गट होत असेल तर आपण वेदर स्टेशन प्रोव्हाइड करणार, प्रत्येक शेतकऱ्याला सेन्सर्स प्रोव्हाइड करणार आणि हे सर्व आपण साडेबारा हजाराच देणार.
ग्रुप शेतीला कमी पैशात तुम्ही शेतकऱ्यांना हे प्रोव्हाइड करता.
कमी पैशात जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं.
शेतकऱ्यांना काय आव्हान करा?
शेती जशी बदलत जाते, काळ जसा बदलत जातोय, जसं क्लायमेट चेंज बदलत जाते, तशी आपल्याला पारंपरिक शेती सोडावीच लागणार आहे आणि तंत्रज्ञानाकडे वळावं लागणार आहे.
हम्म. हम्म.
फक्त चांगली बाब ही की आपण ज्या जसं जेवढ्या लवकर तंत्रज्ञानाकडे वळाल तेवढा आपला फायदा आहे.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद. काय नाव?
चालतं. आदित्य सुपेकर.
आदित्य सुपेकर अं, यांनी ज्या पद्धतीनं माहिती सांगितली आणि आता अं, सांगितलं की जेवढ्या लवकरात लवकर आपण आधुनिक तंत्रज्ञानाकडे जाऊ तेवढा जास्तीत जास्त शेतकऱ्यांचा फायदा आहे. खरं तर हे ए आय जेव्हा आलं ऊस शेतीमध्ये तेव्हा वाटलं होतं की हे फार कॉस्टली वगैरे आहे, पण आता अवघ्या बारा हजारामध्ये केवीके जे आहे ते शेतकऱ्यांनी उपलब्ध करून देत आहे. आणि बारामतीतला हा जो काय प्लॉट आहे अनेक शेतकऱ्यांनी इथं व्हिजिट केलेली आहे आणि हा जो काही पारंपरिक पद्धतीने केलेली ऊस शेती आणि ए आय न केलेली शेती याच्यामधला जो काही फरक आहे तो अनेक शेतकऱ्यांनी पाहिलेला आहे. आशा करूया आगामी काळामध्ये अनेक शेतकरी या श- अ, पद्धतीचा अवलंब करतील आणि आपलं जे काही उत्पन्न आहे ते भरघोस पद्धतीचं घेतील. गोपाळ माळेसोबत मी गणेश आयकोडे, AB Marathi news, Baramati.